Mamma birthday girl.
काय बर्थडे गर्ल काय?
Mamma birthday girl.
काय आज आज काय?
आज मम्माचा बर्थडे आहे.
होय का? मग आता सुचलंय का बर्थडेला तिथून येऊन विश करणं?
Happy birthday.
तसं सकाळी केलेत विश, पण मी जोग आता मजा घेते यांची.
चला पटकन
तर hello everyone, welcome back to my channel. तर मी श्वेता. आता श्रेयाला शाळेत सोडायला जायचंय. शाळेत सोडल्याच्या नंतर थोडंसं बाहेर जायचं आहे आणि आज बर्थडे पण आहे माझा. बघू आता काय काय होईल व्हिडिओमध्ये, काही माहीत नाही. बघू आता पतिदेव काय ठरवले ते. हो काय आहे का प्लॅनिंग? मलाच विचारावं लागलं, माझा बर्थडे आणि मलाच विचारावं लागते. बघा असं असते ऑफिस काम दिवसभर, बायकोचा बर्थडे हे ते काहीच नाही ऑफिसच्या समोर, है ना? काय हो?
लक्ष.
हां
बघू बघू संध्याकाळी उद्या.
बघू बघू का सरप्राईज आहे का?
चला काय सरप्राईज आहे सांगा मला.
आ काय
चला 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 इकडे चला चला चला.
काय काय? चला तर मग व्हिडिओ आता कंटिन्यू करूया. श्रेयाला सोडायचं आहे आणि श्रेयाला सोडल्याच्या नंतर थोडंसं बाहेर पण जायचं आहे. बघूया आता पुढं काय काय होतं ते व्हिडिओमध्ये. भेटूया थोड्या वेळाच्या नंतर. दुपारच्या नंतर आता कंटिन्यू करते मी ब्लॉग. श्रेयाचं स्कूल होतं, तिचं स्कूल झालं, आता स्कूलच्या नंतर घरी आली आहे ती. आता आम्ही दोघी मायले की फ्रेश झालो, यांचं ऑफिसचं काम झालं आहे. तर आता आम्ही निघालो तयार होऊन केक कटिंगसाठी आणि केक कट होणार आहे माझ्या माहेरी. मग तिकडं का तर चिल्लर पार्टी आहे भरपूर. मग आता इकडं त्यांना सगळ्यांना घेऊन यायचं म्हणलं तर ते खूप अवघड आहे. त्याच्यामुळं म्हणलं मग आम्हीच तिकडं जाणार, तिकडं जाऊन केक वगैरे कट करून मग नंतर रिटर्न येणार. आल्याच्या नंतर यांचं ऑफिसचं काम पण अजून त्यांना परत बसायचं आहे. तेच सेलिब्रेशन करावं का नाही करावं का नाही याच्यातच वेळ गेला. मग सगळेजण भैया ते म्हणले की केक आणूयात आणि मग छोटंसं आपण सेलिब्रेशन ठेवूयात. तर आता सगळे तिकडे बच्चे कंपनी आमची वाट बघते. झालं का? जायचं का निघायचं का?
2 मिनिटं.
फोन यायला लागलाय तिकडून, लवकर जाऊन लवकर यायचं आपल्याला. काय 2 मिनिट 2 मिनिट काय बड्डेच्या दिवशी सुद्धा बघा
इंजिनियर इंजिनियर म्हणून लग्न करून घेतले माय.
काय करावं नंतर कळाला, एवढं बिझी बापरे. बड्डेच्या दिवशी तर जरा उगं थोडं लवकर काम संपवावं जरा माणसानं, का नाही?
नाही आता का सांगायचं
का सांगता? खरं तर मला नकोच होतं, मी केक कट करणारच नव्हती, तुम्ही दिवसभर कामात बिझी.
मला वाटलं त्यानंतर मला इंजिनियर नकोच होता म्हणते का काय?
मग म्हणलं जाऊ द्या आता, एवढं केक वगैरे आणलेत तर कट करावं. आणि खास खरं तर मी सगळ्या लेकरांसाठी तयार झाले माहिती आहे का, सगळ्यांना आत्तूचा बड्डे, आत्तूचा बड्डे. आणि श्रेयाला पण मस्त तेवढंच एन्जॉय करता येते म्हणून मग मी रेडी झाले. नंतर मला नाहीच करायचं होतं बड्डे ह्या वर्षी.
का बरं बाय?
का काम काम काम.
हे काम केल्यावरच मजा करायला मिळते.
मगच हो, ते तर आहे, ते तर आहे.
उगं नाही.
ऑफिसचं काम आहे बघ शेवटी, आहे का नाही? तिथं थोडीच म्हणता येते बायकोचा बड्डे आहे म्हणून. <laughs> हा आहे का?
हम्म.
ते तर आहे बाबा, काम केलं तरच आहे. रोजच्या रोज ऑफिसचं अपडेट द्यावंच लागते, हा ना. त्यातलं त्यात वर्क फ्रॉम होम आहे सध्या, त्याच्यामुळं चाललंय निवांत. म्हणजे मध्येच थोडासा ब्रेक घेऊन काही काम असलं तर जाऊन येऊ शकतात. ते ऑफिस मग अपडाऊन असलं की मग दिवसभर ऑफिसला, है ना.
हम्म.
चला तर मग निघूयात. केक कुणाला खायचं आहे? कुणाला आवडते श्रेया? इकडं बघ. ए, केक खायचा का? केक कुणाला खायचंय? ज्याचा जास्त आवाज आला त्याला केक. हा, केक कुणाला खायचंय? श्रेयाचा आवाज येणार गेलाय. खायचा का केक? हा, चला तर आता केक कट करायचे आहे. चिऊ गेली ट्युशनला, ट्युशन तिनं आली की मग केक कट करायचं आहे.
केक कट करायचं.
इधर बिर्याणी पक रही है, ये देखो चिकन बिर्याणी पूर्ण झालंय. आता दम दम द्यायचे, मसाला वगैरे मॅरिनेट करून ठेवले तिने.
पडतंय ग बेटा.
हा, तू बघ काय बोलतोस. हा, आत्तूच्या व्हिडिओला, हा आत्तूच्या व्हिडिओला मग लाईक
बिर्याणी खायची. लाईक करा.
लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
करा, हा लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि सगळ्याला पाठ झाले आहे का? कुठे गेला पप्पा?
दुकानात.
दुकानात केक आणायला.
केक आणा केक.
केक
कुणाचा आहे बर्थडे?
आतूचा.
तुम्हाला.
तुमाचा. आमाचा बर्थडे आहे, आत्तूचा बर्थडे आहे का?
आतूचा म्हणायचं.
हा, श्रेयाला लागली भूक. आता इथं मामीला चिटकली तिनं, आहे का नाही? चिकन बिर्याणी आवडीची. काय म्हणलं आनंद? हळूहळू खाली पाय नसतं. हा,
हो. हा, अरे बोला.
हा, भूक लागली.
काय भूक नाही?
जांभळे हा.
नाही, भुकीची नाही आहे, भुकीची काय तयार व्हायला लागली बिर्याणी.
चिकन बिर्याणी खायचं आहे आता केक कट केल्याच्या नंतर.
ठेव का बघा बघा.
अरे देवा, ठेव, नको मसाला नको, जेवायचं आता. ठेव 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 ठेव. ते झालं की जेवण करायचे आता.
नको मला.
भूक लागली आता, 8 वाजले तर.
भूक लागली आता.
हे काय असलं म्हणलं की लवकर जेवा वाटतंय, नॉनव्हेज म्हणलं की, आहे का नाही? श्रेया इकडे, भूक लागली तुला?
इकडे बा.
चिवून जात, हा, चिवून जाताना सांगून गेले तू केक कट केलो तर बघा ट्युशनला गेले.
इकडे. आतो केक काप नका.
पद्मजाला बोलवायचंय आणि स्वराला. होय, बाहेर होती का स्वरा? आहे का? थोड्या वेळानं बोलू त्यांना.
हमला केलंय.
बोल काय तर बोल.
बघ.
हम्म? बोल काहीतरी बोल.
तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, Happy birthday.
Happy birthday. तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय काय इकडे.
तुझ्या हार्दिक हार्दिक.
आज तुझ्या हार्दिक हार्दिक. काय झालं?
घेतली थोडा
हा पुडा. हा, कुठून काढली? खालून.
टाकीवर कशी बघते की कशी नाही.
हा, बघते बरोबर काढणार. हा, पण कसा आवाज आला की तिला?
नाही, तिथून बघितली इथून.
हा, कुरकुरेचा पुडा. इकडे बघा अंशू, दृश्या, फोटो घ्यायचे का व्हिडिओ घ्यायचे?
व्हिडिओ फोटो घेता काय? मी व्हिडिओ घेता. बसा.
मी कुठं बसू?
खुर्ची दिले की मॅडम तुम्हाला, बसा.
हा बोला, काय बोलायचे?
बोला.
बोल. काय आता काय करायचंय? केक, केक कट करायचं आहे का? हं? कोण कट करणार केक? हा, आत्तू.
त्याला नाव विचारलं तरी मी अंशच म्हणते, तुम्ही जे म्हणताय ते.
पप्पाने जे म्हणलं म्हणत जे नाव.
पप्पाच त्याला कार्बन कॉपी.
हा हा. केक कटिंग करायचं आहे आता. मग सगळी चिल्लर पार्टी पण जमले. पद्मजा ही आहे, स्वरा, चिऊ, दृश्या, श्रेया आणि अंशू, हे सगळेजण आता मस्त आत्तूचा birthday celebration करणार आहेत. आणि मग आता केक कट करायचा. आम्ही सगळ्यांनी मिळूनच केक कट केला.
आणि आता अंशूला तर केक एवढा आवडतो, केक कट करेपर्यंत त्याला दम पडत नव्हता. आणि आता अंशूचे पप्पा म्हणजे श्रेयाचे मामा केक काढतायत. केक काढल्याच्याने सगळे मिळून इथं तुम्हाला हाय करतात बघा. या अगोदर पण तुम्हाला सगळ्याजणी नाव सांगितल्या होत्या. आणि ही येल्लो टी शर्टची आहे ना पद्मजा, तिचं नाव पद्मजा आहे. तिला डान्स एवढा सुंदर येतो, कुठलाही डान्स म्हणजे नवीन कुठलाही सॉन्ग आला की मग ती पटकन शिकणार. तिला डान्सची खूप आवड आहे आणि खूप छान डान्स करते ती, ही पद्मजा आहे ही. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि बड्डे आता सेलिब्रेशन करूया. केक पण खूप छान होता टेस्टला, आईस केक होता हा. तर आता केक कट झाल्याच्या नंतर सगळ्यांना खाऊ घातलं त्यांनी मला, सगळ्यांनी चिल्लर पार्टीने मला खाऊ घातलं. आणि मग आज जेवणाला बनवली होती राणीनं चिकन बिर्याणी, म्हणजे एकदमच प्लॅन ठरला. आणि चिकन बिर्याणी लवकर होईल, लवकरात लवकर काय बनवायचं हेच चाललं होतं. मग पटकन चिकन बिर्याणी होईल म्हणून मग तोच प्लॅन ठरला आणि तिनं पटकन बनवली. तर आता हे श्रेयाचे डॅडी पण मला केक खाऊ घालतात. अंशूचं मध्येच चाललंय, पोरींचं सगळं मस्त धमाल चालले. आणि सेलिब्रेशन करणं ते लेकरांसाठीच असते ना, त्यांना एक आनंद मिळतो, मग त्यांना ते खुशी दिलीच पाहिजे, म्हणून त्यांच्यासाठी एक छोटंसं सेलिब्रेशन ठेवलं होतं. आणि आता आनंद खाऊ घालतो माझा छोटा भाऊ आहे हा. आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितले, म्हणजे माझ्या पूर्ण परिवाराची माहिती तुम्हाला दिली आहे. तर आता तेच चाललं इथं आता आमचं मजाक मस्ती आणि लेकरांमुळे मेन म्हणजे बड्डेला छान भरून वाटतंय, नाहीतर मग दोघंच असल्यावर कुठं एवढं हे होणार आहे. तेच आम्ही पुण्यात राहिलो असतो तर मग घरच्या घरी सेलिब्रेशन म्हणजे एखादा केक आणला असता आणि कट केला असता.
वडापाव खा आता, जेवण वडापाव बी जेवण बी. हा होय श्रेया,
दीदी दिले का बरोबर? अर्धा आजू खा धर. लाल ब्रेड.
खाऊ दे तिला, जेवण करायचे आता.
पाहिजे थोडं तुला आज खाता.
केक कटिंगच्या नंतर इथं सगळ्या पोरी बसल्या जेवायला, चिल्लर पार्टी, राणी सगळ्यांना जेवायला वाढते. बिर्याणीचा वास पण खूप छान येतोय. आणि अंशू पण बसलाय सगळ्या दिदीसोबत जेवायला. आता त्यालाही हातानं खायचं होतं कारण की सगळ्या त्याच्या दिदी जेवायला बसलेत. आणि मग इथं श्रेयू दृश्यू सगळ्याजणी भूक पण लागली त्यांना. वडापाव खाल्ल्याच्या नंतर थोड्या वेळाने जेवल्या त्याने. आणि त्यातल्या त्यात नॉनव्हेज म्हणलं तर मग भूक लागणारच, वासानंच भूक लागते नॉनव्हेज म्हणलं की. आणि आमच्या श्रेयूला नॉनव्हेज खूप आवडतंय, फिश पण खूप आवडते तिला, फिश फ्राय भाजी दोन्ही खाते ती. आता इथं चाललंय यांचं बडबड पण चालले, जेवण पण चाललंय. आणि चिकन बिर्याणी बनवण्यासाठी थोडासा म्हणजे उशिरा चिकन आणून दिल्यामुळं थोडीशी धावपळ झाली तिची, राणीची. चिकन बिर्याणी बनवायची म्हणले की आधीच थोडंसं मॅरिनेट करून ठेवलं की त्याला मसाला वगैरे लागतो, पण तरीसुद्धा तिनं एकदम छान बिर्याणी बनवली होती. जास्त मसाला नव्हता, तिखट नव्हतं. आणि इथं चिऊचं चाललंय बघा बडबड, म्हणजे पटपट जेवायचं नाही, एक घास खायचा, मग थोडंसं बोलायचं, मग खायचं, असं चालू असते तिचं. आणि ह्या महिन्यामध्ये आमच्या 4 बहिणीचा बड्डे असतो बघा. डॉलीचा, नंतर चिमूचा, छकुलीचा आणि माझा. म्हणजे जानेवारी महिन्यातच आणि एकाच आठवड्यात असं एकामागे एक आमचे बड्डे असतात. आणि परत एकदा <laughs> त्यांना हॅपी बर्थडे आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर असं होतं छोटंसं सेलिब्रेशन. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतोय पण सबस्क्राईबच करत नाही तुम्ही, तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला माझे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील ना. आणि म्हणजे मध्ये काय झालं की व्हिडिओ थोडेसे गॅप पडले माझे, पण आता ती मिस्टेक होऊ देणार नाही
जेवण
हा, आता वाट बघ.
मी. कंटिन्यू तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ
लागले.
तर लागली.
पोहोचवत जाईल, म्हणून प्लीज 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 व्हिडिओला सबस्क्राईब करा.
अजून ऑफिसचं काम.
अजून ऑफिसचं काम मग.
काय मस्त झालं की.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यात शेवटी.
आता का सगळ्यात शेवटी विश केला सकाळी.
विश केलं.
मस्त झालं सेलिब्रेशन.
छान छान, बढिया बढिया सेलिब्रेशन.
बच्चे कंपनीमुळे भारी झालं. चला आता गेल्यावर आणि ऑफिसचं काम. इकडे बसला आनंद, टीव्ही बघणं चालू आहे. काय चाललंय? मोबाईल बघणं. हा शिव, आता जेवण झालं लगेच मोबाईल चालू का?
हो, मोबाईल बघा.
हा काय दृश्य, काय चाललंय?
दिशाने चालू.
फोटो काढणं चाललंय का?
नाही.
आणि खाल्ला बिर्याणी छान झाली ती, आवडली? हा आता चाललंय, आता जेवाय वाढणं आहे दोघीचं. आता आम्ही जेवण करणार आहोत. जेवण झाले की मग निघायचं. चला तर मग व्हिडिओला इथंच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म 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 हम्म
आमच्या माझ्या आत्तूच्या
हम्म.
व्हिडिओला कमेंट करा. बाय.